नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर हा आहे हळदीचा व्हिडिओ. तर हे सगळं डेकोरेशन घरचंच आहे आणि खूप छान प्रकारे असं हळदीचं डेकोरेशन केलं होतं. नवरीला पण मस्त प्रकारे आता हळद हळद लागणार आहे. दुर्वा आहेत, तर दुर्वा हळदीमध्ये बुडवून मग नवरीला हळद लावणार आहेत. आणि सगळेजण पिवळी कपडे घातलेले सगळ्यांनीच, हळदीचा कलर आहे ना, छान वाटलं पाहिजे ना. कोणी कोणी घातलं नव्हतं फक्त. आणि सगळ्यांना एकमेकांसोबत व्हिडिओ काढायचे होते, फोटो काढायचे होते, म्हणून मी जरा जास्त दिसेल तुम्हाला, कारण की माझ्यासोबत काढायचे होते व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणता सारखं तूच काय हळद लावते, पण तसं नाही आहे, त्यांना फोटो काढायचा होता ना, त्याच्यामुळं थांबली होती मी. आणि खूप छान व्हिडिओ नक्की पहा. ह्या नणंदबाई आहेत, ह्या सासूबाई आहेत दोघीजणी, आणि सगळ्यांनी खूप छान प्रकारे हळद लावली. आणि मस्त हसत खेळत आमचा हळदीचा कार्यक्रम चालू होता. तर ह्या माझ्या जाऊबाई आहेत, ह्या छोट्या आहेत. आमची मम्मी काय माहिती काय शोधत होते. <laughs> तर छान प्रकारे. आणि ही नवरीची मम्मी आहे, आई, नवरीची आई आहे ही. आणि या भाभी आहेत. मुलीला हळद लावताना का नाही आई कशी. आणि नंतरचा व्हिडिओ तर इतका हे ना, खरंच तुम्हाला सुद्धा रडायला येईल, कारण की ज्यावेळेस नवरीची पाठवणी करतात ना त्यावेळेस खूपच वाईट वाटत होतं. खूप रडत होत्या, खूप रडत होत्या. म्हणजे तो क्षणच वेगळा असतो. आता जरी सगळे हसरे चेहरे दिसत असले कार्यक्रमात, तरी पण म्हणजे नाही का असं थोडंसं कुठंतरी असतं की हां आता मुलगी जाणार आहे सासरी, तर तसं होतं. आणि खूप छान हसून खेळून सगळे कार्यक्रम केले. आणि खरं तर गावाकडं दारात मांडव असला ना आणि खूप छान वाटतं. घरापुढे मांडव आणि मग लग्न चालू अस म्हणजे लग्नाचे कार्यक्रम चालू असतात. हळद तेल वगैरे, म्हणजे तेल चढवणं वगैरे. आणि जुन्या रीतिरिवाजानुसार असताना तर ते एक बघायला भेटलं ना, खूप छान वाटतं.
आणि ह्या नवरीच्या मैत्रिणी आहेत. सगळेजण होतं कार्यक्रमाला, घरातले पण होते, गावातले पण होते, नातेवाईक पण होते. आणि खूप छान प्रकारे हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला. सगळ्यांनी एकमेकांसोबत फोटोज पण काढले, नवरीला हळद पण लावली. ही नवरीची काकू, आम माझी जाऊ, तिची काकू नवरीची, आणि सगळ्या जावा जावांनी आम्ही सगळ्यांनी हळद लावली नवरीला. आणि ह्या दोघी बहिणी बहिणी म्हणजे तिघी बहिणी बहिणी, नवरी, गौरी, गौरी, नवरी आणि <laughs> तिची ट्विंकल नाव आहे एकीचं, त्या तिघीचं. आणि हे नवरीचे काका काकू आणि हे आई वडील नवरीचे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मतलब सब जन दुआ नहीं लगेंगे तो ऐसे खड़े हो जाएंगे।
आणि खूप छान छान व्हिडिओ आहेत, नक्की पहा. कॉमेडी व्हिडिओ पण आहेत आपल्या चॅनलवरती, तर नक्की आनंद घ्या व्हिडिओचा. आणि ह्या तिघी बहिणी आणि सासूबाईंना माझ्यासोबत काढायचा होता फोटो, म्हणून बसल्या. मला म्हटलं की चला तू पण थांब इथं, तर मी पण थांबले मग डबल. <laughs> तर चालू होतं एकमेकांसोबत फोटोज व्हिडिओज काढायचं. तर हा मंडप दारापुढे होता, हळदीचा मंडप, आणि छान प्रकारे डेकोरेशन पण होतं. सगळ्यांनी छान प्रकारे नवरीला हळद लावली, खूप छान वाटलं, खूप आनंदी आनंद वातावरण होतं. आणि खरंच व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आणि पुढे व्हिडिओ येईल लग्नाचा वगैरे, तो पण नक्की पहा. चला तर मग बाय बाय. आणि हे रीलसाठी थोडंसं आम्ही करत होतो की अशी पोज दे, असं कर तसं कर, म्हणजे तिला सांगणं चालू होतं. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहायला विसरू नका. छान छान असे व्हिडिओज, कॉमेडी व्हिडिओ पण आहेत आपल्या चॅनलवरती, शॉर्ट कॉमेडी व्हिडिओज आहेत, तर नक्की आनंद घ्या. आणि चला बाय बाय.